नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आज बनवणार आहे मी चिकाच्या पातोड्या किंवा खरवस पण म्हणू शकतो आपण. तर चला मग, तर इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध ज्यावेळेस आप गाय वासरूला जन्म देते आणि ज्यावेळेस आपण दूध काढतो तर ते दूधला चीक म्हणतात. तर ते पहिल्या चिकाची धार म्हणतात, तर त्या चिकापासूनच पातोड्या किंवा खरवस तयार होतं. तर इकडे मी अर्धा लिटर दूध घेतलेले आहे आणि इकडे मी बघा साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साखर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि इकडे मी वेल वेलची पुडी घेतलेली आहे, म्हणजे पावडर आणि सूट घेतलेलं आहे थोडंसं फ्लेवरसाठी. तर इकडे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी एक तांब्या म्हणजे अंदाजे दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी गरम होईपर्यंत आता आपण जे दूध घेतलेलं आहे म्हणजे चिक चीक घेतलेलं आहे तो आपण या ताटमध्ये टाकून घेऊ. तर इकडे या ताटमध्ये टाकून घ्यायचं आणि मी अगोदरच गाळून घेतलेलं होतं आणि खूप घट्ट दूध असतं हे आणि घट्ट दुधाच्याच पातोड्या किंवा खरवस तयार होतं. तर आता याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आणि आपण जे घेतलेलं होतं सूट वेलची ते पण टाकायचं आहे. तर थोडं मी नॉर्मल ढवळून घेते, म्हणजे साखर आणि दूध एकजीव करून घेते. तर बघा साखर छान अशी विरघळलेली आहे, बघू शकता तुम्ही छान अशी विरघळलेली आहे. आणि आता याच्यामध्ये जे आपण सूट आणि वेलायची घेतली ती ॲड करायची. तर मी थोडंसं नॉर्मलच घेतलेलं आहे, कारण जास्त पण टाकलं तर तो फ्लेवर एवढा काही खास लागत नाही, म्हणून मिडियमच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. आणि इकडे बघा गॅसवरती मी पाणी ठेवलेलं होतं, तर पाण्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. आणि आता हा जो ताट आहे दुधाचा चिकाचा ताट तो त्याच्यावर ठेवायचा आहे. आणि आता आपण याच्यावर परत दुसरा ताट झाकायचा आहे आणि या वाफेवरती आपल्याला छान अशा पातोड्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इकडे मी ताट ठेवलेलं आहे आणि कमीत कमी आपल्याला पंधरा मिनटं लागतील. तर आता आपण पंधरा मिनटानंतरच बघू आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. तर चला आता आपण बघू पंधरा मिनटं झालेली आहेत. बघू शकता तुम्ही छान असं चीक जो ठेवलेला होता मी पातेल्यावर त्याच्या छान अशा पातोड्या तयार झालेल्या आहेत, म्हणजे आपलं खरवस तयार झालेलं आहे. तर बोट मी टोचून बाईक घेतला तर एकदम कडक झालेले आहे मस्त. आता कमीत कमी आपल्याला अर्धा तास हे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यावरच नंतर आपल्याला त्याच्या पातोड्या करून घ्यायच्या आहेत. छान असं घट्ट झालेलं आहे. तर बघा मी आता एक तासानंतरच बघितलं तर खूप छान असं दूध घट्ट झालेलं आहे ते मस्त. आणि आता आपण त्याच्या मस्त छोट्या छोट्या पातोड्या तयार करून घेऊ किंवा वड्या तयार करून घेऊ.
तर बघा आता चाकूच्या साहाय्याने छान असं कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढ्या पाहिजेत लहान मोठी साईज त्या साईजप्रमाणे पातोड्या किंवा वड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि हे वर्षामध्ये दोन ते तीन वेळेस हे दूध खायला पाहिजे, कारण खूप छान असतात हे शरीरासाठी, पौष्टिक असतात ह्या वड्या. तर अशा प्रकारे मी आता कट करून घेते आणि खूप छान अशा कट होत आहेत. एकच नंबर आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत आज मस्त. आणि मी नॉर्मल अशा पातळ केलेल्या आहेत, जास्त जाड नाही केलेल्या आहेत, ताटामध्ये केलेले आहेत. आणि आता असं गोल साईडला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या पातोड्या आहेत त्या छान अशा एकसारख्या निघतील, तुटणार नाहीत अशा पद्धतीने. आता मी एक तुम्हाला काढून दाखवते. हळूच काढायची, जास्त जोरात काढायची नाही, कारण जोरात काढल्यामुळे ती तुटी पण शकते. तर बघा खूप छान झालेली, एकच नंबर वडी तयार झालेली आपली दुधाच्या चिकाची वडी खूपच सुंदर झालेली आहे. तर आता मी अशाच प्रकारे सगळ्या वड्या किंवा पातोड्या काढून घेते. आमच्या खानदेशमध्ये आम्ही पातोड्याच म्हणतो आमच्या ग्रामीण भागामध्ये. तर अशा प्रकारे मी आता सगळ्या वड्या काढून घेते. खूपच सुंदर झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेले आहेत मस्त.
तर बघू शकता तुम्ही खूप छान निघालेल्या आहेत आपल्या पातोड्या, छान मस्त तयार झालेल्या आहेत आणि मी बाकीच्या ताटात राहू दिलेल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.